जय महाराष्ट्र मित्रांनो, राज्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वपूर्ण असलेल्या Dugdh_vikas_prakalpa टप्पा 2 योजनेला 16 सप्टेंबर 2024 रोजी राज्य शासनाने अधिकृत मंजुरी दिली आहे. 13 ऑगस्ट 2024 रोजी राज्य मंत्रिमंडळाने विदर्भ आणि मराठवाड्यातील 19 जिल्ह्यांमध्ये या योजनेची अंमलबजावणी करण्यासाठी मंजुरी दिली होती, ज्यामध्ये उच्च दूध उत्पादन क्षमता असलेल्या दुधाळ गायींचे आणि भ्रूण प्रत्यारोपित कालवडींचे शेतकऱ्यांना अनुदानावर वाटप करण्यात येणार आहे. या योजनेचा उद्देश राज्यातील दूध उत्पादक क्षमता वाढवणे आहे. शेतकऱ्यांसाठी 50% अनुदानावर 13,400 गायींचे वाटप करण्यात येणार आहे. तसेच 1000 भ्रूण प्रत्यारोपित कालवड देखील शेतकऱ्यांना 75% अनुदानावर दिल्या जाणार आहेत. याशिवाय 1 लाख गायींसाठी फर्टिलिटी फेडचा पुरवठा 75% अनुदानावर आणि 25% लाभार्थी हिस्सा घेऊन होणार आहे. दुधातील फॅट आणि SNF वर्धक खाद्याचे वाटप देखील 75% अनुदानासह करण्यात येणार आहे. याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ नक्कीच पूर्ण पहा आणि आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. फर्टिलिटी फेड आणि दुधातील फॅट SNF वर्धक खाद्याच्या पुरवठ्यासाठी 30,000 मेट्रिक टन पुरवठा होणार आहे. याशिवाय बहुवर्षीय चारा पिकांसाठी 100% अनुदान शेतकऱ्यांना देण्यात येणार आहे. विदर्भ आणि मराठवाड्यातील 19 जिल्ह्यांमध्ये या योजनेची अंमलबजावणी होणार आहे. शेतकऱ्यांना या योजनेतून मोठे आर्थिक अनुदान देखील मिळणार आहे, ज्यामुळे दूध उत्पादन क्षमता वाढ होण्याची अपेक्षा आहे. राज्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वपूर्ण असलेल्या Dugdh_vikas_prakalpa टप्पा 2ला राज्य शासनाने मंजुरी दिली असून मराठवाडा आणि विदर्भातील 19 जिल्ह्यांमध्ये या योजनेची अंमलबजावणी होणार आहे. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना 50% अनुदानावर दुधाळ गायी आणि म्हशींचे वाटप केले जाणार आहेत. तसेच अन्य सुविधांसाठी अनुदान देखील दिले जाणार आहे. योजनेच्या पहिल्या टप्प्यामध्ये 13,400 दुधाळ गायींचे वाटप होणार आहे. लाभार्थ्यांना किमान 8 ते 10 लिटर दूध उत्पादन क्षमता असलेली एक गाय म्हैस देण्यात येणार आहे. यासाठी शेतकऱ्यांना 50,000 रुपये अनुदान दिले जाईल, तर जनावरांची किंमत 1 लाख रुपये निश्चित करण्यात आली आहे. जनावरांना डिजिटल ट्रॅकिंग कॉलर म्हणजे जिओ टॅगिंग लावणे बंधनकारक असेल आणि ती 3 वर्षांपर्यंत विकता येणार नाहीत. शेतकऱ्यांना कडबा कुट्टीसाठी 50% अनुदान आणि मुरघासासाठी 30% अनुदान दिले जाणार आहे. या योजनेअंतर्गत विविध बाबींचा लाभ शेतकऱ्यांना मिळणार असून 19 जिल्ह्यांमध्ये ही योजना राबवली जाणार आहे. लाभार्थी शेतकऱ्यांकडे 2 दुधाळ जनावरे असणे आवश्यक आहे. मागील वर्षभरात त्यांनी किमान 3 महिने खाजगी किंवा सरकारी दूध संकलन केंद्रावर दूध विकलेले असावे. याशिवाय मागील 3 वर्षांमध्ये कोणत्याही शासकीय योजनेचा लाभ घेतलेला नसावा. एका गावात जास्तीत जास्त 5 शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. वाटप केलेल्या जनावरांचे 3 वर्षांसाठी विमा काढणे बंधनकारक आहे. विमा उतरवलेले जनावर मृत झाल्यास दुसरे जनावर खरेदी करणे अनिवार्य राहील. राज्यातील दुग्ध विकास प्रकल्पाच्या टप्पा 2 योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना उच्च दूध उत्पादन क्षमता असलेल्या कालवडींचे 75% अनुदानावर वाटप करण्यात येणार आहे. योजनेच्या अंतर्गत 1000 लाभार्थ्यांना या कालवडींचा लाभ मिळणार आहे. यासोबतच फर्टिलिटी फीड आणि दुधातील फॅट SNF वर्धक खाद्य पुरवठ्याचे अनुदान देखील देण्यात येणार आहे. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना 75% अनुदानावर उच्च दूध उत्पादन क्षमता असलेल्या कालवडींचे वाटप करण्यात येणार आहे. लाभार्थ्यांकडे कमीत कमी 2 दुधाळ जनावरे असणे आवश्यक आहे. तसेच पशु आहाराची शास्त्रोक्त पद्धतीची माहिती असावी. गर्भधारणेच्या प्रमाणामध्ये सुधारणा करण्यासाठी फर्टिलिटी फीड पुरवठा देखील योजनेतून केला जाणार आहे. गाई म्हशींसाठी प्रतिदिन 5 किलोग्रॅम फर्टिलिटी पूरक खाद्य 60 दिवसांसाठी देण्यात येणार आहे, ज्याची किंमत प्रति किलो 32 रुपये असणार आहे. प्रत्येक जनावराला 9,600 रुपयांचे खाद्य देण्यात येईल. यासाठी शेतकऱ्यांना 25% अनुदान मिळणार आहे. खाद्य खरेदी केल्यानंतर पुरावा सादर केल्यावर अनुदानाची रक्कम शेतकऱ्याच्या बँक खात्यात थेट DBTद्वारे जमा केली जाणार आहे. शेतकऱ्यांना दुधातील फॅट SNF वर्धक खाद्य पुरवठ्याचे देखील 25% अनुदान मिळणार आहे. प्रत्येक गाई म्हशीसाठी 4,500 रुपयांचे खाद्य दिले जाईल. यासाठी प्रति किलो 200 रुपये दर निश्चित करण्यात आला आहे आणि या अनुदानाची रक्कम देखील DBTद्वारे शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होईल. फर्टिलिटी फीड किंवा फॅट SNF वर्धक खाद्य खरेदीसाठी पुरावे सादर केल्यानंतर अनुदानाची रक्कम थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा केली जाईल. राज्यातील 19 जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी बहुवार्षिक चारा पीक लागवडीसाठी आणि कडबाकुट्टी अनुदान योजनेतून मोठा लाभ दिला जाणार आहे. या योजनेमध्ये 22,000 एकर क्षेत्रावर बहुवार्षिक चारा पीक लागवडीसाठी 100% अनुदानावर ठोंबाच्या बियाण्याचे वितरण करण्यात येईल. तसेच कडबाकुट्टी यंत्रासाठी देखील 50% अनुदान दिले जाणार आहे. या योजनेअंतर्गत 19 जिल्ह्यातील 22,000 लाभार्थ्यांना प्रति लाभार्थी 6,000 रुपयांचे ठोंब्याच्या बियाणाचे 100% अनुदान दिले जाणार आहे. शेतकऱ्यांकडे किमान 3 ते 4 दुधाळ जनावरे आणि 1 एकर जमीन असणे आवश्यक आहे, ज्यांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. शेतकऱ्यांना कडबाकुट्टी यंत्रासाठी 15,000 रुपयांचे अनुदान दिले जाणार आहे, ज्यासाठी 30,000 रुपये किमतीची कडबाकुट्टी ग्राह्य धरली जाईल. या योजनेतून 10,000 कडबाकुट्टी यंत्राचे वाटप केले जाणार आहे.
लाभार्थ्यांनी ISI mark असलेले किमान 2 HPचे यंत्र खरेदी करणे आवश्यक आहे. खरेदी पावती GST क्रमांकासह सादर केल्यानंतर अनुदानाची रक्कम शेतकऱ्याच्या बँक खात्यामध्ये DBTद्वारे जमा करण्यात येईल. राज्य शासनाच्या माध्यमातून दुग्ध विकास प्रकल्प टप्पा 2 या योजनेला मंजुरी देण्यात आली आहे. या योजनेमध्ये विविध बाबींचा समावेश करून शेतकऱ्यांना उच्च दूध उत्पादन, चारा पीक मुरघास वाटप, वंध्यत्व निवारण आणि दुग्ध व्यवसायात प्रगतीसाठी सहाय्य मिळणार आहे. या योजनेच्या अंतर्गत प्रति दुधाळ जनावराला दररोज 5 किलोग्रॅम मुरघास दिला जाईल, ज्यामध्ये प्रति किलो 3 रुपये अनुदान दिलं जाणार आहे. रोज 15 रुपये अनुदान दिलं जाणार असून 33,000 शेतकऱ्यांना या योजनेत सहभागी केलं जाणार आहे. गाई आणि म्हशींमध्ये वंध्यत्व निवारणासाठी संप्रेरकांच्या थेरपीचा वापर करण्यात येणार आहे. सुमारे 2 लाख गाई म्हशींवर या आधुनिक थेरपीद्वारे उपचार केले जातील. आधुनिक दुग्ध व्यवसायात शेतकऱ्यांची प्रगती व्हावी म्हणून 19 जिल्ह्यातील 36,000 शेतकऱ्यांना प्रशिक्षण दिले जाणार आहे. या योजनेसाठी राज्य शासनाने 328 कोटी 42 लाख रुपये तर शेतकरी 179 कोटी 16 लाख रुपये निधी उपलब्ध करणार आहेत. लवकरच अर्ज भरण्याची प्रक्रिया देखील सुरू होणार आहे, ज्यासाठी आवश्यक कागदपत्रांची माहिती पुढील अपडेटमध्ये देण्यात येईल. तर मित्रांनो, महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता. आपल्या शेतकरी बांधवांना नक्कीच शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.